साकोली येथे विविध शासकीय कार्यालयात पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. होमगार्ड ग्राउंड येथे उपविभागीय अधिकारी अश्विनी मांजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर तहसील कार्यालयात तहसीलदार यांच्या हस्ते, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी यांच्या हस्ते, तर नगर परिषद साकोली येथे सीईओ वासेकर यांच्या हस्ते, पंचायत समितीमध्ये सभापती ललित हेमने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शेवटी ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली अर्पत अर्पित करण्यात आली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्यात आले. मात्र त्या ठिकाणी पोलीस विभाग, सैनिकी शाळा आणि एन सी सी कॅडेटचे पथसंचलन करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी मांजे, पोलीस उप उपविभागीय अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद चव्हाण, ठाणेदार, नगर परिषदेचे सीईओ, माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते, सभापती ललित हेमने, माजी नगराध्यक्ष धनवंता राऊत, इंद्रायणी कापगते, पत्रकार डी जी रंगारी, शाहिद कुरेशी, सुनील जगिया, सामाजिक कार्यकर्ते तनुजा नागदेवे, शीतल नागदेवे, नगरसेवक मनीष कापगते, नगरसेवक रवी परशुरामकर आणि इतर सर्व कार्यालयातील शासकीय अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. अशोक टोल प्लाझातर्फे सर्वांना पाणी पिण्याची व्यवस्था करण्यात आली होती.